ओम नम शिवाय. शिव आणि श्रावणाचा संबंध. श्रावणात का केली जाते शिवपूजा जाणून घ्या आणि तुम्ही पण तुमच्या जीवनात याचा लाभ घ्या. स्कंदपुराणात भगवान शिवाने सनतकुमारांना श्रावण महिन्याबद्दल सांगितले की मला श्रावण खूप आवडतो. या महिन्यातील प्रत्येक तिथी व्रताची असते आणि प्रत्येक दिवस हा सण असतो. त्यामुळे या महिन्यात शिस्त आणि संयमाने उपासना केल्याने शक्ती आणि पुण्य वाढते. माता पार्वतीने श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांचे कठीण असे व्रत केले आणि त्यांना प्रसन्न करून त्यांच्यासोबत लग्न केले. त्यामुळेच bhagvan shiva यांना श्रावण महिना हा खूप आवडतो. अशीही एक मान्यता आहे की bhagvan shiva श्रावण महिन्यात पृथ्वीवरील आपल्या सासरी गेले. तेथे जलाभिषेक करून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. असे मानले जाते श्रावणात ते आपल्या सासरच्या घरी येतात. श्रावणातच समुद्र मंथन झाले, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी स्वतः पिले व संपूर्ण जगाला विनाशापासून वाचविले. परंतु या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढली व ती कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळेच शिवलिंगावर अभिषेक करण्याची प्रथा सुरू झाली. असा हा शुभ आणि पवित्र श्रावण महिना संपूर्ण भारतामध्ये उत्साहाने भगवान शिवची पूजा करून व त्यांना जलाभिषेक आणि बिल्वपत्र वाहून सर्वजण साजरा करत असतात. अनेकजण श्रावणी सोमवारला उपवास करतात. bhagvan shiva हे अत्यंत भोळे आहेत. त्यांची साधी उपासना करूनही आपण मोठे पुण्य कमवू शकतो. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. चॅनलला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओम नमः शिवाय.